नमस्कार, आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने अजिबात कडू न लागणाऱ्या मेथीच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम मऊ असे हे लाडू झालेले आहे, चवीला तर अप्रतिम असे आणि बांधायलाही खूप सोपे असे हे मेथीचे लाडू आहे. शिवाय 2 महिने आरामात टिकतील, चवीला तर अप्रतिम असे हे लाडू आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं आपण मेथीची पावडर तयार करून घेऊया. तर एक वाटीभर मेथी, वजनाने ती 200 ग्रॅम आहे आणि ही आपल्याला एकदम कमी गॅसवर फक्त अशी गरम करून घ्यायची, लालसर नाही भाजायची. हे बघा, अशा हाताला गरम लागेल अशी एवढी ही मेथी भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एकदम बारीक पिठासारखी अशी मिक्सरला वाटून घेतली आणि पिठाच्या चाळणीने अशी चाळून घ्यायची. हे बघा, एकदम मेथीची अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. वजनाने हे तूप 100 ग्रॅम आहे आणि नॉर्मलच तूप आहे, गरम करून घेतलेलं नाही आहे. असं नॉर्मल तुपामध्ये ही मेथीची पावडर आपल्याला व्यवस्थित एकत्र करून अशीच ठेवून द्यायची, भिजत घालायची पूर्ण एक दिवस, म्हणजे याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो, अजिबात कडू लागत नाही लाडूमध्ये, अशीच वापरायची मग ही मेथी. आता झाकण ठेवून एक दिवस आपण ही मेथीची पावडर तुपामध्ये भिजत घालूया. अर्धी वाटी आपण तूप घेतलेलं होतं, जर तूप कमी पडलं तर अजून 1-2 चमचे घेऊ शकता. इथे 200 ग्रॅम डिंक, 100 ग्रॅम अक्रोड, 100 ग्रॅम बदाम घेतलेत, 50 ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतल्या होत्या म्हणून घेतलेल्या आहे, 100 ग्रॅम पिस्ता, 100 ग्रॅम काजू घेतलेत, 50 ग्रॅम हळीम, 20 ग्रॅम खसखस, 1 चमचा विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ आपण किसून घेणार आहोत. खूप छान चव लागते आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं आहे. तर आता इथे 750 ग्रॅम गूळ एकदम बारीक असा कापून घेतला आहे सुरीने आणि इथे खारीक आणि खोबऱ्याची पावडर घेतली 1.5 किलो. 1 किलो खारकीला अर्धा किलो खोबरं एकत्र करून डंकामधून असे एकदम बारीक पावडर करून आणली. तर डिंक तळून घेऊया. तर डिंक तळण्यासाठी गॅस एकदम फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवर असा डिंक एकदम फुलला पाहिजे असा. हे बघा, असा तळल्यानंतर डबल टिबल असा फुगला जातो चांगला असा, आणि असा एकदम फुललेपर्यंतच डिंक तळून घ्यायचा, नाहीतर तो टसटस असा दाताखाली लागतो. असं मस्त बारीक पावडर पण बनते आणि नुसता कुस्करून टाकला लाडूमध्ये तरीही छान लागतो. तर सर्व डिंक तळून झाला आहे. याच तेलामध्ये आता आपण बदाम तळून घेऊया. जसे शेंगदाणे तडतड वाजतात तसे बदाम चांगले असे मी तडतड वाजेपर्यंत खमंग असे तळून घेतलेले आहे. आणि हे सर्व तळण्यासाठी तेल वापरू शकता किंवा साजूक तुपही तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, छान असे बदाम तळून घेतलेले आहे, काढून घेऊया. काजूही आपल्याला एकदम रंग बदलेपर्यंत चांगले तळून घ्यायचेत आणि गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. डिंक तळण्यासाठी फुल गॅस ठेवला होता आणि हे ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी गॅस मध्यम आचेवर ठेवून छान खमंग असे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचेत. हे बघा, असं चांगला रंग बदलला की काढून घ्यायचे तेलातनं. अक्रोड पण आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आता आपण जेवढ्या वस्तू वापरल्या त्या एखाद दोन नसल्या तरी चालतं, माझ्याकडे होत्या शिल्लक तर मी त्या लाडूमध्ये वापरल्या आहे. आता या लाडूसाठी तीळ पण वापरलं जातात किंवा गव्हाचं पीठ, पण मी फक्त ड्रायफ्रूट्स आणि खारी खोबऱ्याची पावडर घेऊन आणि मेथीची पावडर घालून मस्त मेथीचे लाडू बनवलेले आहे. आता आपण पिस्ता तळून घेऊया. तर हे बघा, ह्याला जादा वेळ लागला जात नाही. आणि हळीम खसखस आपल्याला कोरडी अशी भाजून घ्यायची, एकदम त्याला तळून नाही घ्यायचं, म्हणजे ती एकदम बारीक अशी पावडर बनली जाते. तर सर्वात शेवटी हे सूर्यफुलाच्या बिया चांगल्या अशा फुलेपर्यंत तेलामध्ये तळून घेतलेल्या आहे आणि हे सर्व तेल आता काढून घ्यायचे. कढई एकदम कोरडी करून मगच हळीम आणि खसखस भाजून घ्यायची. छान असे सर्व ड्रायफ्रूट भाजून झाले, थंड करून घ्यायचेत आता सगळे. आणि हे बघा, कोरडीच आपल्याला 2 मिनिट फक्त हे हळीम भाजून घ्यायचे, जास्त लालसर नाही करायची, नाही तर कडू लागेल. हे बघा, तर चला आता आपण काढून घेऊया. आणि आता यातच खसखस पण भाजून घ्यायची आपल्याला. खसखसमुळे चव पण खूप छान लागली जाते आणि आपल्या शरीरासाठी पण खूप उपयोगी आहे. जेवढे पण आपण घटक इथे लाडूसाठी वापरले ते सर्व उपयोगी आहे. आणि हिवाळ्यात तर नक्कीच हे लाडू बनवून खाऊन बघा, खूप छान होतात चवीलाही आणि शरीरासाठी चांगले आहे. तर आता डिंक आणि हे सर्व तळलेलं साहित्य एकदम थंड करून घेतलं आहे. हळीम आणि खसखस एकत्र फक्त कोरडं वाटायचं आहे, बाकीचं सगळं एकत्र घेऊन असं वाटून घेतलं तरी चालेल. तर सुरुवातीला मी डिंक एकदम बारीक असा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला आहे आणि त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता असे सगळं एकत्र घेऊन अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता मिक्सरचं भांडं चांगलं कोरडं झालं आहे, तर सर्वात शेवटी हे बघा, हळीम आणि खसखस एकत्र करून घेतली वाटून, अशी छान अशी सर्वाची पावडर करून घेतली, जाडसर नाही घेतलेलं एकदम.
एकदम जाड पण नाही, एकदम बारीक पण नाही, असं रवाळ मी ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली आहे. आणि आता खारीक खोबऱ्याची पावडर यामध्ये घालून 1 चमचा विलायची पावडर घालून घेतली. थोडंसं जायफळ असा एक नॉर्मल तुकडा पाव जायफळ मी किसून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित 3-4 मिनटासाठी एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपली मेथी पण खूप छान अशी तुपामध्ये भिजलेली आहे पूर्ण एक दिवस. आणि आता ते आपण अशीच लाडूमध्ये वापरणार आहोत. तुम्हाला मी दाखवते, बिलकुल कडू लागत नाही, नक्की ट्राय करून बघा. कळत पण नाही आपण लाडूमध्ये मेथी वापरली हे ते, एवढी चव छान लागते या लाडूची. तर हे बघा, आता हे सर्व मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे चांगलं. आणि आता गुळाचा पाक करून घेऊया. पाक नाही करायचा आहे, फक्त तुपामध्ये गूळ विरघळून घ्यायचं चांगलं एक उकळी येईपर्यंत. तर इथे मी अर्धा किलो साजूक तूप घेतलेलं आहे हे लाडू बनवण्यासाठी. तूप गरम झालं की बारीक आपण करून घेतलेला गूळ यामध्ये घालून एकदम असं आपल्याला विरघळून घ्यायचं आहे आणि एक उकळ आणायची फक्त याला. हे बघा असं. तर आता गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे आणि एकसारखं असं चमच्याने हलवून आपल्याला एक उकळ आणून घ्यायचे फक्त. तर हे बघा, आणि याला जादा वेळ लागला जात नाही, 4 ते 5 मिनिटातच तयार होते. तर हे बघा, असं एकसारखं विरघळून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित तुपामध्ये. आणि हे बघा, अशी उकळ आलेली आहे चांगली. अशी उकळ आली की गॅस बंद करायचा आणि आता तयार केलेल्या मिश्रणामध्ये हा पाक लगेच घालून घ्यायचा आहे. तर या पाकामध्येही तुम्ही मेथीची पावडर भिजत घातलेली घालून एकत्र करून घेऊ शकता, पण मी आता हे पाक पहिला टाकून घेतलेला आहे आणि थोडासा गरम असतानाच एकत्र करून घेते असं व्यवस्थित. मी परफेक्ट माप आहे, एकदम ओलसर पण होत नाही, एकदम कोरडे पण होत नाही, असे व्यवस्थित लाडू बनतात. थोडंसं एकत्र करून घेतल्यानंतर ही तुपामध्ये भिजून घेतलेली मेथीची पावडर या लाडूमध्ये आपल्याला घालून घ्यायची. तुम्ही बघू शकता सर्व मेथीची पावडर वापरलेली आहे. आणि आता एकदम व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. आणि सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं गरम असतं, हाताला थोडंसं भाजलं जातं, चटके बसतात. तर चटके बसत असेल तर चमच्याने व्यवस्थित एकत्र करायचं आणि हाताला सोसल असं झालं की मग असं व्यवस्थित सगळं एकत्र करायचं. हे बघा, सर्व एकत्र झालं आहे. आता लाडू बांधून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पटकन लाडू असे वळले जातात आणि चवीला खरोखर खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. तर आपण 1.5 किलो खारी खोबऱ्याचे हे लाडू बनवलेले आहे. सर्व मिश्रणाचे जवळजवळ आपले 3 ते 3.5 किलो लाडू बनलेले आहे सर्व मिश्रण एकत्र करून.
आणि एवढ्या सगळ्या मिश्रणाचे आपले लाडू 75 ते 80 झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे हे लाडू झालेले आहे. नक्की ट्राय करा. एक फोडूनही दाखवते, अगदी मऊ झालेले आहेत, कडक पण होत नाही आणि चवीला तर अप्रतिम असे हे लाडू झालेले आहे, अजिबात कडू झालेले नाही. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.